नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं sheetal's food corner मध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कोल्हापूर स्पेशल तांबडा रस्सा. अगदी झणझणीत असा हा तांबडा रस्सा तयार झालेला आहे आणि चविता चवीला तर फारच अफलातून हा रस्सा तयार झालेला आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया तांबडा रस्साला. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी साडेसातशे ग्राम मटण घेतलेलं आहे. अगदी स्वच्छ असं दोन तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. खाणारे जाणकारांना तर कळतच असेल की मटण किती फ्रेश आहे ते. मटण घेतलेलं आहे, छान धुतलेलं आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत, थोडीशी हळद घालणार आहोत आणि ते मॅरिनेट करून एक फक्त दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला ठेवायचे आहे. त्यासोबतच आपण यामध्ये सात सात आठ नाही दहा पंधरा लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, तीन चार हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर ओबडधोबड वाटणार आहोत. पाणी घालायचं नाहीये, ओबडधोबडच आपल्याला ही वाटायची आहे. हे वाटण करून आपल्याला यामध्ये मटणामध्ये घालायचं आहे आणि मग दाखवते तुम्हाला शिजवताना. तर सॉरी, मी मधला व्हिडिओ शिजवताना टाकायचा व्हिडिओ मी काढला नाही, कारण की आमच्याकडे लाईट गेली होती. तर यामध्ये मी दीड पळी तेल घालून त्यामध्ये थोडेसे खडे मसाले, गरम मसाले घातलेले आहेत आणि मग आपलं मॅरिनेट केलेलं मटण घातलेलं आहे. पाहू शकता मस्त आपल्या मटणाला पाणी सुटलेलं आहे आणि आपल्याला हे असं असं सगळं मटण शिजवायचं आहे. अगदी अर्धा पाऊण तास लागेल, पण पूर्ण मटण आपल्याला हे असं शिजवायचं आहे. पाणी गरम पाण्याचाच आपल्याला वरच्या पाण्याचा वापर करायचा आहे. पाहू शकता आपलं मटण छान असं शिजलेलं आहे. आता आपण मसाला पाहूया. मसाल्यासाठी मी इथे अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे, एक चमचा सफेद तीळ घेतलेले आहेत, एक चमचा धने घेतलेले आहे, थोडंसं दगडी फूल घेतलेलं आहे, किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. मी इथे किसलेलं खोबरं आहे. त्याच्यानंतर दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, ते उभे चिरून घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो घेतलेला आहे लालवाला, तोही आपल्याला भाजायचा आहे. पाहू शकताय छान हे सगळं भाजलेलं आहे आणि फक्त तेल आणि टोमॅटो थोड्याशा पाण्या तेलावर मी परत भाजून घेतलेला आहे. मसाला आपला छान वाटून झालेला आहे. आपलं मटणही एका साईडला शिजलेलं आहे. आता आपण मसाल्याला छान अशी फोडणी देऊया. आपला जो वाटपाचा मसाला आहे तो छान परतून घेऊया. तर आता मी दोन पळी इथे तेल घातलेलं आहे. इथे मी हिंग घेतलेली आहे, थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट आणि दोन ते अडीच चमचे मी घरचा तिखट सॉरी घरचा मसाला घेतलेला आहे. हे सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत आणि मग ते वाटलेलं वाटण आपल्याला यामध्ये तेल सुटेपर्यंत छान परतायचं आहे. आता तेल छान तापलेलं आहे. आता हे मी मसाले आधी चांगले परतून घेणार आहे. यामध्ये मसाले छान परतले की मग आपल्याला हे वाटण जे वाटलेलं आहे ते छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
आणि हो, मग हे वाटण छान परतल्यानंतर एकतर तुम्ही मग मटणाचे जे पीस शिजलेले आहेत ते पीस या वाटपामध्ये घाला किंवा मग हा मसाला जो परतलेला आहे तो मसाला त्या शिजलेल्या मटणामध्ये घाला. काहीही केलं दोन्हीतून एक तरीही चालेल. मी डायरेक्ट हा मसाला छान तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतला की मग तो मसाला डायरेक्ट मी त्या मटणाच्या रश्श्यामध्ये घालणार आहे. पाहू शकता आपला मसालाही चांगला परतला गेलेला आहे. थोडंसं मसाल्यापुरतं मी यामध्ये मीठ घालणार आहे. आपल्याला विसरायचं नाही, आपण मटण शिजवतानाही त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतंच. तर थोडंसं आता एवढ्याच मसाल्यापुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. मसाला आपला चांगला परतलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते की आपल्याला आपल्याला ते परातीवरचं पाणी प्लस हा मसाला आपल्या शिजलेल्या मटणामध्ये घालायचा आहे. मस्त चवीला फार ही भन्नाट रेसिपी तयार होते. माझ्या चॅनलवर नवीनच असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता पीस एकदम मस्त शिजलेले आहेत. आता तुम्ही पीस यामध्ये टाका, नाहीतर मग हा मसाला त्या पिसांमध्ये मिक्स करा. काहीही केलं तरीही चालेल, चव सारखीच लागते. चला तर मग मी आता हा मसालाच त्यामध्ये घालून घेणार आहे. आता यामध्ये मी गरजेनुसार अजून थोडं पाणी ॲड करणार आहे, परंतु पाणी आपल्याला गरमच ॲड करायचं आहे. गरमच पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि शक्यतो पांढरा तांबडा रस्सा हा पातळ चवीला भाकरीबरोबर चुरून खायला अप्रतिम लागतो. अशा प्रकारे तयार झालेला आहे आपला कोल्हापुरी स्पेशल तांबडा रस्सा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा.